नमस्कार, Marathi Kitchen Kreation या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण झटपट अशी इथे सुकटाची chutney तयार करणार आहोत. भाकरी असो किंवा चपाती, खिचडी असो किंवा वरण भात, सगळ्याबरोबर अतिशय उत्तम अशी लागणारी recipe म्हणजे सुकटाची chutney. अगदी झटपट साध्या सोप्या पद्धतीने 5 मिनिटात आपण ही तयार करणार आहोत. ज्यांना नॉनव्हेज आवडतं त्यांच्यासाठी ही अतिशय खास आहे. झटपट अशी तयार करूया. त्यासाठी येथे मी सर्वप्रथम एक वाटी सुकट चाळून निवडून असं घेतलेलं आहे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा येथे आपण कट करून घेतलेला आहे. एक मध्यम आकाराचे टोमॅटो येथे कट करून घेतलेला आहे. त्यानंतर कोथिंबीर धुवून कट करून घेतली. अर्धा चमचा मीठ येथे काढून घेतलं. त्यानंतर हिरव्या मिरचीचा ठेचा येथे आपण तयार करून घेतला. चपाती किंवा भाकरी करून घेतल्यानंतर त्याच तव्यावर आपल्याला 4 पळ्या तेल घालून घ्यायचं. त्यानंतर कट करून घेतलेला कांदा यामध्ये घालून घ्यायचा. कांदा छान लालसर होईपर्यंत आपल्याला येथे परतून घ्यायचा आहे. सुकटाच्या चटणीमध्ये कांदा अतिशय छान असा लालसर झाला तर उत्तम अशी चव देतो. मंद आचेवर आपल्याला कांदा छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये छान असा कलर येण्यासाठी अर्धा चमचा हळद पावडर घालून घ्यायची. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला कट करून घेतलेले टोमॅटो घालून घ्यायचं आणि सर्व छान असं परतून घ्यायचं. आता टोमॅटो घालून घेतलं, लगेच त्यावर चवीप्रमाणे सर्व मीठ आपल्याला एकत्र घालून घ्यायचं. मीठ घातल्यामुळे टोमॅटो हा लवकर शिजला जातो किंवा मऊ होतो आणि भाजीलाही छान अशी चव येते. आता सर्व फोडणी आपली मंद गॅसवर तयार होईपर्यंत आपल्याला येथे सुकट छान असं धुवून घ्यायचं. एका प्लेटीमध्ये ओतून घेतलं. आता यामध्ये पाणी घालून आपल्याला हे स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. सुकट धुवून घेतल्यामुळं त्यावर जे बारीक रेतीचे कण असतात ते निघून जातं आणि सुकट खाताना अजिबात कचकच लागत नाही. आता यामधलं पाणी काढून घ्यायचं. आपली फोडणी येथे छान अशी तयार झाली. तयार करून घेतलेला मिरचीचा ठेचा यामध्ये घालून घ्यायचा आणि 1 ते 2 मिनिटांकरता छान असा परतून घ्यायचा आहे. मिरचीचा ठेचा परतल्या गेल्यामुळं छान अशी चव येते. तुम्ही याऐवजी गरम मसाला किंवा कांदा लसूण मसाला सुद्धा घालू शकता. आता धुवून घेतलेलं सुकट आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आणि छान असं परतून घ्यायचं आहे. येथे आपल्याला सुकट छान असं परतून घ्यायचं, म्हणजे 2 ते 3 मिनिट सुकट परतायला घालायचे, म्हणजे त्याची चव अजून छान अशी लागते आणि आपण घातलेले मिरचीची आणि मसाल्याची चव त्यामध्ये उतरते. आता तुम्ही इथे पाहू शकता की हळूहळू सुकटचा कलर येथे चेंज होत आहे आणि सुकट अतिशय सुकं असं झालेलं आहे. अजून 1 ते 2 मिनिट आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. हे पहा, आता कट करून घेतलेली कोथिंबीर यावर घालून घ्यायची.
आणि याबरोबर मिक्स करून घ्यायची. यामुळे सुकटाच्या चटणीची चव अजून अशी वाढते. हे पहा, येथे आपली सर्व चटणी छान अशी तयार झाली. ही चटणी तुम्ही टिफिनसाठी सुद्धा झटपट अशी तयार करू शकता. तर येथे आपली सुकटाची चटणी recipe तयार झाली. तुम्हाला आजची माझी ही recipe कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. धन्यवाद.